यूट्यूब.
ಎರಡು ಕೊಡ್ತೀರಿ.
तुमचे आहेत मामा हे?
ಹಾಂ, ದರೂರ್ ದರೂರ್.
किंमत?
1.5 ಲಕ್ಷ.
1.5 लाख रुपये जोडीची.
ಹಾಂ, ಜೋಡಿ.
या जोडीची 1.5 लाख रुपये सांगताय. गाव?
ದರೂರ್ ದರೂರ್.
दरूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
ಹಾಂ.
नाव तुमचं?
ನಮ್ಮ ಗಿರ್ಮಲ್ಲ ಆಲ್ಬಾಳ್.
गिरिमल्ला अलबळ.
ಆಲ್ಬಾಳ.
Mobile number?
99 02 89 47 59.
99 02 89 47 59. पुन्हा एकदा सांगा.
मराठी समजत नाही.
Mobile number.
ಹಾಂ, ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಹೇಳಿ. दुसरेನೋ ಇದನ್ನ.
हां, दुसरे.
ಏ, दुसरे बायपाटील ರೀ ನಮಗೆ ಇದನ್ನ.
तोच नंबर पुन्हा सांगा.
ಹಾಂ ಹಾಂ, 99 02 89 47 59.
99 02 89 47 59. वय काय आहे? वयस बैलांचं?
ವಯಸ್ಸು ನಿಮ್ಮ ವಯಸ್ಸು.
निम्मं वय झालं आहे.
ಹಾಂ.
दात? दात?
ಅಂತಂದ್ರೆ ನಮಗೆ.
दात
ಹಾಂ, ಸೌಂಡ್ ಮಾಡೋ.
जुळलेले आहेत, पूर्ण जुळलेले आहेत.
ಹಾಂ ಹಾಂ
1.5 लाख रुपये जोडी सांगतायत ह्या जोडीची.
ಹಾಂ.
बडाव बैल आहेत शेती कामासाठी. मोठ्या मापाची आणि ताकदीची बैल आहेत. नाव पत्ता दिलेला आहे. तुमचे आहे का मामा? तुमचे?
ಆಗ್ಯಾವ, ಮಾರಿದವು.
शेती कामासाठी वापरले का रेससाठी?
कन्नड नहीं, कन्नड.
कन्नड नाही, कन्नडीला मराठी भरतो.
मराठी.
Yes sir.